सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. स्निग्ध पदार्थ अर्थात फॅट्स, मेद, त्याला चरबीयुक्त पदार्थ असेही म्हटलं जातं. मेदाम्ले आणि ग्लिसेरॉलसारख्या द्रव्यापासून मेद तयार होतात. काही मेद स्टेरॉइडच्या स्वरूपात असतात. त्वचेखाली साठवलेले मेद पदार्थ शरीराचे तापमान नियंत्रण करण्यासाठी उपयोगी पडतात. यावर प्रश्न आलेला आहे. तसेच या साठवलेल्या मेद पदार्थामुळे शरीरावर केलेले आघात सोसले जातात, यावर देखील प्रश्न आहे. जे हे हे दोन्ही सेंटेन्सवर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. त्यानंतर स्निग्ध पदार्थ पदार्थापासून जी तुम्हाला पर प्रति ग्रॅम जे आहे कॅलरी मिळते ती म्हणजे नऊ किलो कॅलरी मिळते. तर यावरही प्रश्न आलेला आहे. मेद किंवा स्निग्ध पदार्थ हे कोणत्या अणुपासून बनलेले असतात? ते कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. परंतु त्यामध्ये ना ऑक्सिजनचे प्रमाण जे आहे ना एकदम कमी असतं, अत्यल्प असतं. आत्तापर्यंत जेवढे पॉईंट्स मी घेतले आहेत त्यावर कुठल्या ना कुठल्या परीक्षेत प्रश्न आले आहेत, हे सगळे महत्त्वाचेच आहेत. व्हिडिओचा पुढील भाग पाहण्यापेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला हा मेंटरशिप प्रोग्रामबद्दल मी सांगतो. एवढे टॉपिक मी टेस्ट सिरीजमार्फत कव्हर करत आहे आणि येऊन सत्तर साठ ते सत्तर व्हिडिओ आत्तापर्यंत अपलोड आहेत, म्हणजे पण पासष्ट तरी व्हिडिओ तुम्हाला आत्ता राईट नाव मिळतीलच. एवढे video course, test plus P D F हे मिळतील. फुल टेस्ट पाच बनवलेला आहे, कदाचित मी पाच ॲड करू शकतो, घटक नाही आहे तर काम चालूच आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला पुस्तकात जे कंटेंट नाही ते सगळं मी यामध्ये कव्हर करणार आहे. म्हणजे कसं, आता लेक लाडकी योजना आहे, सुधारित मनोधैर्य योजना आहे, त्यानंतर ना मुंबईमध्ये राबवण्यात आली आकांक्षित महिला सक्षमीकरण योजना आहे, असे काही पॉईंट्स आहेत. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे काही निकाल आहेत गर्भपातासंदर्भात, ते ते सगळं मी या कोर्समध्ये कव्हर करून घेत आहे. फी नव्याण्णव रुपये आहे, परंतु जर सद सध्या हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत जर एकोणपन्नास रुपये असेल तर तुमचा खूप चांगला फायदा होऊन जाईल. फी काहीच नाही, त्या हिशोबानं काहीच नाही आणि कंटेंट त्या मानानं खूप आहे. दुसरीकडे मिनिमम तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपये ते एक हजार रुपये एवढी फी आकारण्यात येत आहे, तर ते मी फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये देत आहे. एवढ्या फीमध्ये काय आहे का ह्या विचारण्यापेक्षा आधी बघा, पन्नास रुपये तुमचे कुठेतरी गेले म्हणून समजा, मग जॉईन करा, पटलं तरच जॉईन करा. ओके, आता स्निग्ध पदार्थाचा पुढचा पॉईंट पाहूया आपण. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, शरीरात ग्लुकोज प्रमाण स्निग्ध पदार्थापासून स्निग्ध आम्ल तयार केले जाते. बघा, शरीरात ग्लुकोज प्रमाण स्निग्ध पदार्थापासून स्निग्ध आम्ल तयार केले जाते. त्यानंतर मेंदूत आणि चेतासंस्थेत स्निग्धाचे प्रमाण जास्त आहे. कुठं आहे तर ते मेंदूमध्ये आणि चेतासंस्थेत आहे. संतुलित आहारात वीस ते तीस टक्के काय असतं स्निग्ध पदार्थ. स्निग्ध पदार्थ बघा, मेदाम्ले आणि अल्कोहोलचे प्र रेणू विशिष्ट रासायनिक बंधनाने किंवा बंधाने जोडून तयार झालेल्या पदार्थांना स्निग्ध पदार्थ म्हणतात. हे डेफिनेशन आहे. त्यानंतर स्निग्ध पदार्थाची दैनंदिन गरज प्रत्येक किलोसाठी झिरो पॉईंट पाच ते एक ग्रॅम आहे. जास्तीच्या स्निग्ध पदार्थांची साठवण ही आवश्यकतेपेक्षा जर जास्त तुम्ही फॅट्स कंझ्युम केले, सेवन केले तर ते चरबीयुक्त संयोजी ऊतीमध्ये साठवले जाते. यावर प्रश्न आलेला आहे, स्टार करा.
मेद आणि स्निग्ध पदार्थाचे स्रोत बघा, वनस्पती स्रोत सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल, मोहरी तेल इत्यादी. म्हणून तर जास्त तेल खाऊ नका, जास्त जाड होते असं म्हणतो आपण, तर ते स्निग्ध पदार्थ स्निग्ध पदार्थ वाढतात म्हणून म्हटलं जातं. नारळ, शेंगदाणा, बदाम इत्यादीपासून मिळणारे तेल ते तिथून तुम्हाला स्निग्ध पदार्थ मिळते, हे स्रोत आहेत. प्राणी स्रोत दूध, लोणी, तूप, अंडी, मांस, मत्स्य तेल. तुम्ही प्रमाणात काही खा योग्यच असतं, पण अति केलं की मातीच होत असते, बरोबर. तर ते आता पुढचे स्निग्ध पदार्थाचे साईड इफेक्ट्स काय आहेत ना, ते तुम्ही आता थोड्या वेळात आपण पाहू ना, त्यावेळेस समजेल की काय होतं. आहारातील मेदाची किंवा स्निग्ध पदार्थाची कार्ये, एक ऊर्जा पुरवठा करणे, प्रथिने, कर्बोदके यांच्यापेक्षा सर्वाधिक प्रति ग्रॅम जे आहे एनर्जी कोण देत असतं तर स्निग्ध पदार्थ देत असतं, ते म्हणजे नऊ, बरोबर. बाकी कर्बोदके किती, प्रथिने चार देत असतं, कर्बोदके पण चार प्रति ग्रॅम देत असतं किलो कॅलरी. प्रथिने किंवा शर्करेच्या कर्बोदकांच्या तुलनेत दुप्पट ऊर्जा देते, हे तर आकड्यावरून तुमच्या लक्षात येतं. तर त्याचा चार्ट मी दिलेला आहे, एक ग्रॅम मिळणारी ऊर्जा, एक ग्रॅम कर्बोदके चार कॅलरी, प्रथिने एक ग्रॅम चार कॅलरी, स्निग्ध पदार्थ नऊ कॅलरी, आणि एक ढोबळमानाने म्हणलं तर टू एक्स तर आहेच ते, म्हणजे दुप्पटच आहे, चार दुनी आठ. आदर्श आहाराच्या तत्वानुसार शरीराच्या एकूण उष्मांकापैकी म्हणजे उष्मांक तुम्हाला कॅलरी जी काही लागणार आहे त्या गरजेपैकी साठ टक्के पिष्टमय पदार्थापासून आणि वीस टक्के ऊर्जा हे स्निग्ध पदार्थापासून मिळावं. मी तुम्हाला म्हटलं होतं की अति केलं की माती होती ते, म्हणून तर तुम्हाला वीस टक्के फक्त स्निग्ध पदार्थापासून एनर्जी मिळावं, बाकी पिष्टमय पदार्थापासून मिळणं गरजेचं आहे साठ टक्के. स्निग्ध पदार्थाचे पचन व ऊर्जा पुरवठा प्रक्रिया कशी आहे ते बघू. आपण घेतलेले स्निग्ध पदार्थाचे पचन होणे म्हणजेच त्याचे रूपांतर मेदाम्ल किंवा अल्कोहोलमध्ये होणे. मेदाम्ले शोषून घेतल्यानंतर ते शरीरात पोचवले जाते. वेगवेगळ्या पेशी त्यापासून आवश्यक असणारे पदार्थ तयार करतात आणि ते पदार्थ मेदाम्लापासून तयार केले जातात. आता ह्याचं उदाहरण जर बघा, पेशींच्या प्रद्रव्य पटल निर्मितीसाठी फॉस्फोलिपिड आणि फॉस्फोलिपिड मेदाम्लापासून तयार केलं जातं. तुमचं पेशीचं प्रद्रव्य पटल आहे त्याला त्याची निर्मिती करण्यासाठी फॉस्फोलिपिड लागतं, परंतु फॉस्फोलिपिड हे मेदाम्लापासून तयार होतं. आता ही सेक्स हार्मोन जे आहेत प्रोजेस्ट्रॉन, इस्ट्रोजेन, टेस्टोस्टेरॉन, अल्डोस्टेरॉन यासारखी संप्रेरके जी आहेत ते जननेंद्रियाशी संबंधित संप्रेरके आहेत, सेक्स हार्मोन्स आहेत आणि ते मेद स्वरूपात साठवले जातात. आहारातील मेद पदार्थ शरीराला मेदाम्लांचा पुरवठा करतात. चेतापेशीच्या अक्षतंतुभोवती असलेले आवरण तयार करण्यासाठी मेदाम्लाचा वापर केला जातो. मेदात विद्राव्य असणाऱ्या जीवनसत्वांच्या अभिशोषणामध्ये आहारातील मेद पदार्थांचा उपयोग होतो. पुढचा मुद्दा आहे आपला आहारातील मेद पदार्थ शरीरातला मेदाम्लाचा पुरवठा करतात. चेतापेशीच्या अक्षतंतुभोवती असलेले आवरण तयार करण्यासाठी मेदाम्लाचा वापर होतो. मेदात विद्राव्य असणाऱ्या जीवनसत्वाच्या अभिशोषणामध्ये आहारातील मेद पदार्थांचा उपयोग होतो. आता तुम्हाला मी अगोदर सांगितले आहे की जीवनसत्व काय A B C D E K पैकी ब आणि क हे पाण्यात विरघळणार आहेत, बाकी चारही पण काय आहेत मेदात विरघळणारे आहेत. हां, मेदात विरघळणाऱ्या जीवनसत्व आहे हे दिलेलंच आहे मी. शरीरात त्यांच्या आधिक्याचे प्रमाण जाणवतात. जर म्हणजे आधिक्याचे प्रमाण आता कोणत्या जीवनसत्वाच्या आधिक्यामुळे दुष्परिणाम होतात तर ते A D E K, B आणि सी होत नाही कारण हे पाण्यात विरघळणार आहे म्हणून. हा खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, तुम्हाला काय सांगायचं आहे प्रत्येक परीक्षा टॉप टू बॉटम. ओके, मेदपेशी बघू, फॅट सेल्स विशेष प्रकारच्या पेशी असतात. मेदपेशीच्या एकूण आकारमानापैकी पंचेचाळीस टक्के भाग हा मेदाचा आहे आणि पंधरा टक्के भाग हा पेशीद्रव्याचा म्हणजे सायटोप्लाझमचा असतो. पुढे बघा, मेदऊती पोट, स्तन, कंबर, नितंब या शरीराच्या भागात त्वचेखाली मेदपेशींनी त्वचेखाली जी आहे मेदपेशींनी मेदऊती ॲडिपोज टिश्यू बनलेले असतात. आकार वाढतो, व्यक्ती वयात आले तरी मेदपेशींचे विभाजन मात्र होत नाही, त्यामुळे मेदपेशींची संख्या शरीरात कायम राहते, त्यामुळे त्यांच्यातील मेदाच्या साठ्यामुळे त्यांचा आकार मात्र वाढत नाही. ओके, लक्षात घ्या. स्निग्ध पदार्थ व कर्बोदकांच्या आधिक्यामुळे होणारे रोग, अतिलठ्ठपणा, ओबेसिटी, म्हणून मी सांगत होतो की जास्त तेलकट पदार्थ खायचा नाही, वर सांगत होतो. तर फार मोठ्या प्रमाणात मेद शरीरात साठवले जात असल्यामुळे अतिलठ्ठपणा किंवा स्थूलपणा आजार होतो. अतिलठ्ठपणा ही एक शरीराची अपसामान्य, अबनॉर्मल आणि अपायकारक म्हणजे घातक स्थिती आहे. अतिलठ्ठपणा किंवा स्थूलपणा ही अवस्था एकतर मेदपेशींचा आकार वाढल्याने किंवा मेदपेशींची संख्या वाढल्याने होते किंवा या दोन्हीमुळे होते. आता देहवस्तुमान निर्देशांक B M I, body mass index, अतिलठ्ठपणा काढण्याचे सूत्र यावर प्रश्न आल्यास स्टार करा. देहवस्तुमान निर्देशांक बी एम I वजन किलोग्रॅममध्ये भागिले उंची मीटर स्क्वेअरमध्ये मीटरमध्ये का. अतिलठ्ठपणा कसा ठरवला जातो? लिंग, देहवस्तुमान निर्देशांक किती असल्यास ठीक आहे. पुरुष असेल तर पुरुषामध्ये बी एम I जर तीस किंवा त्यापेक्षा अधिक असेल तर तो अतिलठ्ठ समजला जातो. महिलामध्ये अठ्ठावीस पॉईंट सहापेक्षा जास्त बी एम I असेल तर ती महिला अतिलठ्ठ किंवा जाडी समजली जाते. अतिलठ्ठपणा मोजण्याचे सर्वसामान्य निर्देशांक तर ते आहे वजन, बरोबर, म्हणजे किती वजन आहे. अतिलठ्ठपणा किंवा स्थूलपणा असला तरी शरीरातील पाण्याचे प्रमाण कधीही वाढत नाही, पाण्याचे प्रमाण वाढत नाही, लक्षात घ्या. अतिलठ्ठपणा किंवा स्थूलपणाच्या स्थितीत शरीराच्या इतर भागांच्या तुलनेत मेदाचे वस्तुमान वाढते. त्यानंतर आहे ब्रॉक निर्देशांक.
ब्रॉक निर्देशांकचा वापर एखाद्या व्यक्तीचे योग्य वजन ठरवण्यासाठी केला जातो. ब्रॉक निर्देशांक उंची किंवा सेंटीमीटरमध्ये मोजली जाते. म्हणजे जर समजा तुमची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असेल आणि म्हणजे आता त्याच्यातून शंभर वजा करा तर तुमचं योग्य वजन वजन पासष्ट पाहिजे, जास्त झालं तर काही उपयोग नाही. हे उदाहरण दिलं आहेच ती. अतिलठ्ठपणाचे दुष् दुष्परिणाम वृक्करोग, अतिताण, मधुमेह, पित्ताशयाचे रोग, परिहृदय, आयुष्यमान कमी होण्यास कारणीभूत होतात. त्याच्याबद्दल पाहू. अतिलठ्ठपणा आणि स्थूलपणा नियंत्रण आणण्याचे उपाय काय आहेत? वजन कमी करणे, आहारातील साधी कर्बोदके, स्निग्ध पदार्थ यासारख्या कॅलरीयुक्त पदार्थाचे प्रमाण कमी करावे असावे. प्रक्रियाविरहित अनरिफाईन्ड अन्नपदार्थाचा वापर करून आहारातील तंतूचे प्रमाण वाढवणे, नियमित व्यायाम करणे, बाल्यावस्थेपासून अतिलठ्ठपणाचा प्रतिबंधास सुरुवात करावी. म्हणजे लेकराला देखील कुरकुरे हे ते ह्या गोष्टी तुम्ही देऊ नये. अतिताण हायपरटेन्शन व्याख्या: अनुवंशिकरित्या किंवा अतिलठ्ठपणा, प्रतिबल, मधुमेह, वृक्करोग इत्यादीमुळे होणाऱ्या स्थितीस अतिताण असे म्हणतात. अतिताण असलेल्या स्थितीमध्ये रक्तदाबाची पातळी वाढते. आता ह्याच्यात रक्तताण देखील आहे देखील आहे. जागतिक आरोग्य संघटनेने रक्तताण जे आहे त्याचे उदाहरण किंवा व्याख्या काय ते पुढील प्रमाणे केलेली आहे. प्रौढामधील अतिताण म्हणजे सहाशे एम एम एच जी एवढा किंवा त्यापेक्षा अधिक प्रकुंची रक्तदाब, तर तुमचा हाय बी पी म्हणा की एवढा असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त तर, आणि प्रकुंची म्हणजे कमी, समजा नव्याण्णव M M H G low B P असेल एवढा, त्यापेक्षा अधिक हृदय प्रसरणी रक्तदाब म्हणजेच काय तुमचा ब्लड प्रेशर किंवा अतिताण ह्या गोष्टी त्यांनी कन्सिडर केलेल्या आहे. हे बी पीचा प्रकार आहे, लक्षात घ्या. ओके. अतिताणाचे प्रकार प्राथमिक किंवा सर्वसामान्य अतिताण. ज्या प्रकारात सर्वसाधारण कारणे माहीत नसतात तो प्रकार म्हणजे सर्वसामान्य अतिताण. आणि द्वितीय अतिताण म्हणजे जो अतिताण इतर रोगकारक प्रक्रियामुळे किंवा अपसामान्यतेमुळे होतो त्याचे वर्गीकरण द्वितीय प्रकारात केले जाते. अतिताणाचे कारक घटक कोणकोणते ते पहा. व्यक्तीचे वय, अनुवंशिक कारणे, अतिलठ्ठपणा, क्षारांचे सेवन, संतृप्त संतृप्त मेद, मध्य शारीरिक क्रिया, पर्यावरणीय प्रतिबल हे काही घटक आहेत. तुम्ही रेग्युलर दारू पित जास्त दारू पित असाल तर अति अतिताण येतो, बरोबर. हालचाल नसेल तुमची बॉडीची तरी बी अतिताण होऊ शकतो, अतिलठ्ठपणा तर आहेत. स्त्री व पुरुष या दोहोंच्या बाबतीत वयोमानातील वाढीनुसार रक्तदाब वाढतो. अतिताणाचे प्रतिबंध, क्षाराचे नियंत्रण से नियंत्रित सेवन करा. प्र प्रसामान्य सेवनाचे जे प्रमाण आहे पाच ग्रॅम प्रतिदिनच आहे क्षाराचे. स्निग्ध पदार्थांचे मध्यम प्रमाणात सेवन करावे. मद्यप्रश दारू पिऊ नका, वजन कमी करा, आरोग्य शिक्षण आणि वैयक्तिक निगा हे देखील महत्त्वाचं आहे. स्ट्रेस जे आहे, ताण जे आहे ते कमी करा, धूम्रपान न करणे, योग व ध्यानधारणा करावे.
आता परिहृदय रोग त्याबद्दल पाहूया. डेफिनेशन त्याची अगोदर पहा. हृदयाच्या परिहृदय अभिसरणात अडथळे निर्माण झाल्यामुळे हृदयाला आवश्यक प्रमाणापेक्षा अपुरा रक्तपुरवठा झाल्याने निर्माण झालेला हृदयाच्या कार्यातील बिघाड म्हणजे परिहृदय रोग. परिहृदय रोगाचा धोका निर्माण करणारे मुख्य घटक कोणते? बैठ्या कामाच्या सवयी, तुमचं सिगारेट ओढणे, हाय बी पी, त्यानंतर रक्तद्रव्यातील कोलेस्ट्रॉलची पातळीत वाढ होणे, H D L bad cholesterol असते बरं का, bad cholesterol, okay, H D L आहे, मधुमेह, अतिलठ्ठपणा आणि प्रतिबल. त्यानंतर धूम्रपानामुळे कार्बन डायऑक्साईड निर्मित धमनी काठिण्यता, निकोटीनने उद्दीपित रक्तदाबातील वाढ आणि हृदय स्नायूस ऑक्सिजनचा आवश्यकता निर्माण होतात धूम्रपान, सिगरेट पिल्यामुळे. धूम्रपान बंद केल्यास परिहृदय रोगामुळे मृत्यू होण्याचा धोका कमी होतो. त्यानंतर अतिताणामुळे धमनी काठिण्यतेची प्रक्रिया वेगाने होत असल्यामुळे परिहृदय रोग होतो. कोलेस्ट्रॉलचे धोके. रक्तद्रव्यातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढल्यास मायकार्डियल इन्फार्क्शन म्हणजेच रक्तप्रवाहात अडथळा विकसित होतो. मधुमेही असलेल्या व्यक्तीस मधुमेह नसलेल्या व्यक्तीपेक्षा परिहृदय रोगाचा दोन ते तीन पटीने धोका जास्त असतो, जो शुगर असणाऱ्याला जास्त होतो. त्यानंतर परिहृदय रोगाचे प्रतिबंधक उपाय. धूम्रपान बंद करावे, संतुलित आहार असावा, मद्यपान करू नये, नियमित व्यायाम, वजन नियंत्रण ठेवावे. त्यानंतर सजीव ऊर्जा निर्मिती आहे, तर त्याऐवजी आता पुढचा व्हिडिओ जे आपला असेल लेक लाडकी योजना आणि सुधारित मनोधैर्य योजना, त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजना यावर असेल, हे पण बनवणार आहोत. परंतु नेक्स्ट व्हिडिओ तीन महत्त्वाचे आहेत, हे तिन्ही पण त्यावर आपला असेल व्हिडिओ. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.